यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेसला जोरदार झटका बसला आहे. जिल्हा उपाध्यक्ष आणि माजी नगरसेवक अजय पुरोहित यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांना पक्षाचं सदस्यत्व दिलं.
भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार गिरीश महाजन आणि अन्य मंत्र्यांच्या उपस्थितीत भाजप यांच्या मुंबई येथील पक्ष कार्यालयात झालेल्या माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशासोबतच काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अजय पुरोहित यांनीही भाजपात प्रवेश घेतला आहे. या प्रवेशामुळे पुसद राष्ट्रीय काँग्रेसला गळती लागली आहे. पुरोहित यांच्या मागे बरेच कार्यकर्ते आणि चाहत्यांचा मोठा वर्ग आहे. तर पुसद भाजपला आणि यवतमाळ लोकसभा तसेच पुसद विधानसभेत त्यांच्या या प्रवेशामुळे भाजपला बळकटी मिळणार असल्याचं राजकीय वर्तुळात बोलल्या जात आहे.